नगरपालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ बुवासिद्ध बाबा यांचं दर्शन घेऊन आदरणीय सुजयदादा यांच्या हस्ते व उपस्थित सर्व उमेदवार व राहुरी शहरातून आलेले अनेक नागरिक यांच्या हस्ते आता शुभारंभ केलेला आहे. आणि निश्चित स्वरूपात आताच आपल्याला सुजयदादांनी अतिशय मौल्यवान मार्गदर्शन केलं की भविष्यामध्ये आमच्या राहुरीप्रती प्रेम आणि राहुरीनी जनतेने आमच्या सर्व उमेदवारांवर जो विश्वास टाकणार आहेत त्या विश्वासाला पात्र ठरून आम्ही भविष्याचे जे पाच वर्ष राहुरी नगरपालिकेवर जनतेने आमच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर आम्ही कशा प्रकारचं काम करू हे आता दादांनी सांगितलं. खरं म्हणजे राहुरी शहरात आदरणीय कर्डिले साहेबांचं भरपूर प्रेम होतं, अजूनही त्यांचं प्रेम आपल्यामध्ये आहे आणि त्यांचे राहुरी शहराच्या प्रती अनेकशे म्हणजे त्यांनी योजना आखल्या होत्या. भविष्यात त्यांना राहुरी पालिका आपल्या ताब्यात आल्याच्या नंतर अनेक कामं करायचे होते आणि स्वप्न भरपूर होते, पण आज ते आपल्यामध्ये नाहीत. पण आपल्यामध्ये वडिलो समान आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं मार्गदर्शन आहे. सुजयदादांची भावासारखी ताकद ही माझ्यासोबत आहे आणि मी आज काम करत असताना ह्या ताकदीवरती आज ना राहुरी नगरपालिकेचे सर्व उमेदवार हे आपापल्या प्रभागामध्ये फिरत असताना जनतेला आम्ही एवढा म्हणजे शब्द देतो आहे की नक्की आता तुम्ही गेल्या चाळीस वर्षापासून एका कुटुंबाच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे, तर आता ह्यावेळी राहुरीचं भविष्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीकडं आमच्याकडं जर तुम्ही सत्ता दिली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण जे मौल्यवान मतदान भारतीय जनता पार्टीला करणार तर त्याचं सोनं आम्ही शंभर टक्के करून दाखवू, एवढा विश्वास मी सर्व राहुरीच्या जनतेला देतो.